Shraddha रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत आखाड स्पेशल कापण्या. त्यासाठी मी हे अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण ज्या वाटीने बेसन पीठ घेतलं होतं त्याच वाट्याने 2 वाट्या गव्हाचं पीठ घेऊ. हे पीठ मी न चाळता घेतलेलं आहे गव्हाचं. ही दुसरी वाटी. ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी हे गूळ घेतलेला आहे. हा गूळ आपण ह्या पातेल्यामध्ये टाकून घेऊ. गूळ मी बारीक करून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आता आपण ह्याच वाटीनं अर्धी वाटी पाणी टाकू आणि हे मिश्रण गरम करून घेऊ. आता मी हे गरम करायला ठेवलं आहे. आता आपण फक्त हे गूळ विरघळून घ्यायचं आहे. असं चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हलवायचं आहे. आता आपण ह्याला पूर्ण विरघळू देऊ. आपला गूळ पूर्ण वितळला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हे मिश्रण फॅन खाली थंड व्हायला ठेवून देऊ. आपलं गुळाचं पाणी थंड होईपर्यंत आपण 2 पळ्या तेल ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. ह्या पळीनं 2 पळ्या मी तेल घेतलेलं आहे. हे चांगलं कडकडीत आपण गरम करून घेऊ. आपलं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम होऊ देऊ. आपलं तेल गरम होईपर्यंत आपण ह्या पिठामध्ये हे चिमटभर मीठ टाकून घेऊ. 1 चमचा बारीक कुटलेली आबडधोबड सोप. ही सोप मी भाजून घेतलेली आहे, आबडधोबडच भाजलेली आहे आणि आबडधोबडच कुटलेली पण आहे. 1 चमचा खसखस. आता आपण हे सर्व एकत्र करून घेऊ. आपलं तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण या पिठावर टाकून घेऊ. तुम्ही पाहू शकता, असं गरम तेल टाकल्यामुळे ह्याला व्यवस्थित चांगला खरपूसपणा येतो आणि चांगली छान होती आपली कापणी. हे तेल गरम असल्यामुळे मी चमच्यानं कालवत आहे. आता हे व्यवस्थित चमच्यानं कालवून घेतलं आहे. आता मी हे हाताच्या साहाय्यानं कालवणार आहे. तुम्ही पाहू शकता, सर्व पिठाला मग व्यवस्थित हातानं कालवल्यानंतर तेल लागते. ह्याच्यामध्ये जी आपण सोप टाकली आहे त्या सोपचा असा छान वास येत आहे आणि सोप टाकल्यामुळे आपल्या कापण्यांची चव आणखीनच वाढते.
पाऊस पडू लागल्यावरती ह्या कापण्या खायला खूप छान लागतात, म्हणून तर ह्याला आखाड स्पेशल म्हणलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे तेल पिठाला व्यवस्थित लागलं आहे. सर्व आपण एकजीव केलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थंड झालेलं गुळाचं पाणी टाकून घेऊ आणि ह्याला तिंबून घेऊ. हे गुळाचं पाणी आपण थोडं थोडं करून टाकून हे पीठ तिंबून घेणार आहोत. आपलं पीठ तिंबून झालेलं आहे. आता आपण त्याच्यावरती हे पळीभर तेल टाकून परत ह्या पिठाला थोडंसं मळून घेऊ. अशा प्रकारे आता आपण हे तेल टाकून उंडा तिंबून झालेला आहे. आपलं तेल पूर्ण टाकलेलं जे होतं ते पूर्ण उंड्यानं सोसलेलं आहे. आता आपण ह्याला एक जागी ह्याचा गोळा तयार करू आणि ह्याला 15 ते 20 मिनिटासाठी झाकून ठेवून देऊ. आता आपण ह्याला झाकून ठेवू. ह्याच्यामध्ये अजिबात हवा गेली नाही पाहिजे असं आपण ह्याला झाकून ठेवू. 20 मिनिटं झालेले आहे. आपलं पीठ मुरलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्या पिठाचा एक असा गोळा तोडून घेऊ. परत हे पीठ झाकून ठेवू. आपण ह्याला पोळपाटावर व्यवस्थित असं थोडं मळू. आणि ह्याला लाटून घेऊ. आता आपण ह्याच्यावर थोडीशी खसखस टाकू. हाताने व्यवस्थित हिला दाबू आणि परत ह्याला आपण लाटून घेऊ. आता उलटी बाजू करू. आता उलटी बाजू केली आहे. आता ह्याच्यावरती पण आपण थोडी खसखस टाकू आणि ह्याला असं दाबून घेऊ. आता आपण ह्याला लाटून घेऊ. आपली पोळी लाटून झालेली आहे. आता आपण ह्याचे शंकरपाळ्यासारखे काप करून घेऊ.
ह्याला आपण असा त्रिकोणी आकार देऊ. ह्याला आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. आता आपण ह्याला अशा प्रकारे काढून घेऊ. पोळी जास्त जाड पण लाटायची नाही आणि जास्त पातळ पण नाही लाटायची. पातळ लाटल्यावरती कापण्या कडक होतात आणि जाड लाटल्यावरती व्यवस्थित तळल्या जात नाहीत. आता आपण सगळ्या कापण्या करू. आपल्या कापण्या कापून झालेल्या आहेत. आता आपण ह्या तळून घेऊ. आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये ह्या कापण्या टाकू आणि व्यवस्थित ह्याला तळून घेऊ.
धन्यवाद.
तुम्ही पाहू शकता, आपल्या कापण्या जवळपास तळत आलेल्या आहेत. ह्याचा रंग बदलला आहे. आता आपण ह्या काढून घेऊ. ह्या तळल्या आहेत. आपल्या कापण्या तळल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता मी ह्याच्यामध्ये परत आणखीन टाकले आहेत दुसऱ्या कापण्या. आता आपण अशा प्रकारे आपण ह्या सगळ्या कापण्या तळून घेऊ. आमची आई आमच्या लहानपणी बाजरीच्या कापण्या करायची. त्या बाजरीच्या कापण्या पण खायला खूप छान लागतात. त्या पण तुम्ही अशा प्रकारे करू शकता. बाजरीच्या कापण्याचा व्हिडिओ पण मी लवकरच आपल्या चॅनलवर टाकेल. आपल्या कापण्या बनून तयार आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.